सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत titiksha tawade प्रमुख भूमिकेत आहे, तर Aishwarya narkar खलनायिकेच्या भूमिकेत आहेत. अजिंक्य ननावरे, श्वेता मेहेंदळे, राहुल मेहेंदळे, जयंत घाटे यांच्याही निर्णायक भूमिका या मालिकेत आहेत. पंचपेटिकेचं रहस्य, विरोचकाचं रूप, नेत्राची शक्ती अशा अनेक गोष्टींमुळे या मालिकेला वेगळं वळण आलं आणि ही मालिका रहस्यमय झाली. बारा सप्टेंबर दोन हजार बावीसपासून सुरू झालेल्या या मालिकेला लवकरच दोन वर्ष पूर्ण होतील. आता मराठी प्रेक्षकांसह इतर भाषेतही प्रेक्षक ही मालिका पाहू शकणार आहेत. कारण या मालिकेचं आता हिंदीमध्ये डबिंग होणार आहे. अँड टीव्ही या वाहिनीवर ही मालिका सातवे लडके की सातवी बेटी या नावाने प्रसारित होणार आहे. दर सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी सात वाजता या मालिकेचं प्रसारण अँड टीव्ही या वाहिनीवर होणार आहे. झी मराठीवरील ही लोकप्रिय मालिका हिंदीतही तेवढीच हिट ठरेल का, असा प्रश्न प्रेक्षकांना पडतोय. सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका कथानकामुळे चर्चेत आली. आता या कथेचं रूपांतर हिंदी भाषेत झाल्यामुळे प्रेक्षकांचा आनंद द्विगुणित झाला आहे. दरम्यान जयंत पवार दिग्दर्शित सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत लवकरच मोठा ट्विस्ट येणार आहे. विरोचकाची संमोहित करण्याची शक्ती आता काम करत नसल्याने पुढे नेत्रा काय पाऊल उचलणार यावर सगळ्यांचं लक्ष आहे. टीआरपीच्या शर्यतीत ही मालिका त्यांचं स्थान टिकवून आहे.